फक्त दोग तीग जाण चडा रे वयर.
प्रोग्राम किधर है? स्टेज प्रोग्राम
वो साइड में.
अरे फाटल्यान आनी फाटल्यान या. अरे खंयतरी रावा रे. भाई फाटल्यान या.
ए विश्वास, असे उभे कर मरे, असे फोटो मारूया मरे.
ए भाई.
सगळ्यांक असे उभे आमच्या आमकां फाट करून उभे कशे रावले तुम्ही?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत माता की जय. भारत माता की जय.
दोतोर फुडें पळय.
वंदे वंदे.
फुडें पळय, फुडें पळय. दोतोर फुडें पळय मातसो. ओके. ए फाटी दोतोर, फोटो घेता. सगळे अशे राव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे वंदे. राष्ट्रमाता जिजाऊ माता की जय. निर्धारक युगंधर छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. रणरागिणी महाराणी लक्ष्मीबाई की जय. जय श्रीराम. हर हर.
ए दीपा, ए दीपा, दोघांची जागा गो, अडवू नका, एकच जागा घे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
लेंज निर्धारक युगंधर छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता जिजाऊ माता की जय. रणरागिणी महाराणी लक्ष्मीबाई की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. विश्व पोषिणी गौ माता की जय. कोदंडधारी सियावर रामचंद्र की जय. गदाधारी पवनसुत हनुमान की जय. सुदर्शन चक्रधारी श्री कृष्ण भगवान की जय. दश प्राणधारी दुर्गा माता की जय. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय श्रीराम.
मातशें मातशें
एक तरी लस धरा मरे शिवाजी महाराजाचे खूप फोटो पण.
बस मातसो फाटी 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 मातसो फाटी यात, फाटी यात, सगळ्यांक मेळटलें, सगळ्यांक मेळटलें. ए फाटल्यान या मरे, मातसो तरी रावंड करा मरे. यात रे.
ओपन करते मातशें.
फाटल्यान फाटल्यान.
बघा पुढे बघा.
आज तुमकां सगळ्यांक खबर आसतलें, छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकाचो आज जे सेलिब्रेशन आसा तें करच्या खातीर आमच्या बरोबर आसात गोंय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant, आमचे मयेचे आमदार प्रेमेंद्र शेट, आमचे चेअरपर्सन कुंदन फळारी, आमचे ZP Pradeep Revankar, उपस्थितात असलेले आमचे सगळे कावन्सिलर, सरपंच, पंच, आमचे सगळे बिचोलचे शिवप्रेमी, आज तांच्या हांव सगळ्यांच्या आमदार ह्या नात्यान स्वागत करता आणि सगळ्यांक ह्या दिसाचे खूप खूप शुभेच्छा दिता. देव बरें.
सगळ्यांक नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचो राज्याभिषेक दिन आमी आयज हांगा मोठ्या दबाज्यान दिवचलेन मनयता. आयज ह्या दिसा हांव सगळ्यां कडेन मागता, ज्या दिसाची आमी वाट पळयताले की सुराज्य ह्या देशांत येवपाक जाय, ह्या राज्यान येवपाक जाय, हे दीस आतां सुरू जाल्ले आसा. माननीय मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant तशेंच आमचे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्रभाई मोदी यांच्या फुडारपणान आयज ह्या देशान सुराज्य येवपाक सुरवात जाल्लें आसा. गेली 10 वर्सां आमी पळयता हे सुराज्याचे दीस सुरू जाल्ले आसा आनी ह्यान फुडें सुद्दां आनीक उज्ज्वल भविश्य लोकांक दिसपाचें आसा. आयच्या ह्या दिसा आमकां गर्व आसा, छत्रपती शिवाजी महाराजान जें राज्य चलयलें त्याचो अभ्यास आयज 60-70 देश आयज तेजी पुनरुच्चार जावपाक जायो ही भावना घेवन आयज तेजो संशोधन करीत आसा. आमकां गर्व आसा. ह्या आमच्या राजान जशें राज्य केल्लें तशें राज्य ह्या परत आयज कलयुगान जावचें अशें म्हणून आयज हें संशोधन चालू आसा. आयच्या ह्या दिसा सगळ्यांक शुभेच्छा दिता. आमचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्या फुडारपणान ह्या गोंयान सुराज्य जावचें अशी सगळ्यां कडेन आस्त बाळगता. आनी देव बरें करूं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शात पावन जाल्ल्या ह्या दिवचल भूमीत आज शिवराज्य अभिषेक दिनाच्या निमित्तान शिवाजी महाराजांक अभिवादन करपा खातीर म्हज्या बरोबर म्हणजे दिवचलचे आमदार डॉक्टर चंद्रकांत शेटये, मयेचे आमदार बाब प्रेमेंद्र शेट, त्याचबरोबर दिवचलचे नगराध्यक्ष बाब कुंदन फळारी आणि समेस्त बाकीचे सगळे कावन्सिलर्स आनी सगळे शिवप्रेमी म्हणजे मोगाळ भावानो आनी भयणानो, आमी पळयता की छत्रपती शिवाजी महाराजांचे सुराज्य आनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करपाक ह्या सफल पूर्ण हिंदुस्थानात एकमेव राजा आशिल्ले ज्यांच्यानी स्वताचें राज्य स्वता स्थापन करून स्वता प्रस्थापीत राजे जाले. आनी ताकाच लागून तांच्या ह्या आयच्या 350 वर्सां जाल्या उपरांत सुद्दां आमी पळयता की पुराय भारतभर म्हणजे मोठ्या उत्साहात आनी गौरवात आमी आयचो दीस हो मनयता, आयचो दीस हो याद करता. दिवचल तालुक्या खातीर हो दीस विशेश आसा, कारण दिवचलच्या सप्तकोटेश्वर ह्या मंदिराची पुनर्स्थापना ही छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्सां पयलीं केल्ली आनी फक्त ही स्थापना करूंक नासली, ती स्थापना करून पोर्तुगीज राजवटीक तांच्यांनी डायरेक्टली कळयल्लेंय बी की हाज्या फुडले हाज्या उपरांत तुमी एकूय गोंयांतलें मंदीर जें आसा हें उद्ध्वस्त करचें ना. हजारांनी मंदिरां उद्ध्वस्त केल्ली आनी हिंदू धर्माचें धर्मांतरण करपाचें काम करपी पोर्तुगीजांक धमकावणी वजा नाका, तांकां तेंय कळयल्लें की हाज्या फुडें म्हणजे हिंदू धर्माचें धर्मांतरण तुमी बंद करतले, हिंदू धर्माची देवळां उद्ध्वस्त करपाची तुमी बंद करतले. आनी तेजें प्रतीक म्हणून तांच्यांनी जे सप्तकोटेश्वराचें नार्वेचें मंदीर बांदलेलें तें मंदीर परत एकदां म्हणजे त्याच पद्दतीची पुनर्स्थापना करून लोकार्पण करपाचो योग हो आमच्या काळांत येयलो, म्हज्या काळांत येयलो, हें म्हजें हांव भाग्य समजता.
आनी त्याच खातीर आज आमी पळयता की ह्या दिवचल तालुक्यांत की मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे सातत्यात लोकां मदीं सदोदीत आसात. आमी म्हणटा की गोंयांत म्हणजे हिंदू धर्माचें रक्षण करपा खातीर, मंदिरांचें रक्षण करपा खातीर छत्रपती शिवाजी महाराजांचें योगदान आमी हें केन्नाच विसरचें ना. आनी म्हणून तर ही युनिव्हर्सिटी छत्रपती शिवाजी महाराज चेअर ही एस्टाब्लीश करपा खातीर आमी यशस्वी जाले. आयजूय बी जशें प्रेमेंद्रान म्हटलां त्या प्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचें एडमिनिस्ट्रेशन, छत्रपती शिवाजी महाराजाच्या राज्यांतल्यो प्रत्येक गजाली म्हणजे ज्या पद्दतीन आमी म्हणटा की तेंची युद्ध निती आसतली, तेंची अर्थनिती आसतली, तेंची किसान निती आसतली, तेंची राज्य निती आसतली, हे सगळें शिकपा खातीर ह्या सगळ्या धर्तीचेर तांचें एडमिनिस्ट्रेशन शिकपा खातीर फक्त महाराष्ट्र राज्यांत न्ही तर पुराय देशभर आनी जगभर अशा पद्दतीचो अभ्यास सुरू आसा की खऱ्या अर्थात म्हणजे ते दृश्टे नेता आशिल्ले, खऱ्या अर्थात ते विजनरी लिडर आशिल्ले आनी त्याच खातीर तांचे विजनरी नेतृत्व आज याद करता आसतना आयच्या दिसा सांगपाक खूब खोस भोगता. परत एकदा देशवासियांनी हें सुराज्य जावचें म्हणून माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या हातात ह्या देशाची धुरा सांबाळ्ळ्या. निश्चित रित्या देश हो विकसीत भारत 2047 ह्या दृश्टीन फुडें वचत आसा. जगाचेर आमी जें म्हणटा की आर्थीक निती ही 11 नंबरा वयल्यान 5 नंबराचेर पावता आसतना आमकां विश्वास आसा 5 नंबरा वयल्यान 3 नंबराचेर बेगिनात पावतली आनी पुराय आमी जगात देश हो आर्थीक नितीच्या बाबतींत 1 नंबराचेर पावतलो. भारत देश हो ह्या ग्लोबल मार्केट म्हणजे पुराय जगा खातीर ह्या भारत देश हो ग्लोबल मार्केट जावचो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची निती ही तेद्या वेळार म्हणजे ब्रिटिशांच्या खातीर सुद्दां एक चॅलेंज आशिल्ली की छत्रपती शिवाजी महाराजांची युद्ध निती समजून घेवपाची. आज पुराय जगाची चॅलेंज आसा. भारत देशाचे वेगवेगळे इनोवेशन आसतले, रिसर्च आसतले, सायंटिफीक वेगवेगळे ह्या पद्दतीचो रिसर्च जो देशांत चल्ला तो ह्याच्याय फुडें अशाच पद्दतीन माननीय मोदीजींच्या नेतृत्वाच्या सकयल फुडें वयचो ही शुभेच्छा परत एकदां समेस्त देशवासियांक आनी गोंयकारांक हांव गोंयकारांचे आनी देशवासियांचे आभार मानता की तेंच्यांनी मोदीजी खातीर परत एकदां संद दिली आनी आयच्या शिवराज्य अभिषेकाच्यो हांव तांकां सगळ्या जाणांक शुभेच्छा दिता. सातत्यात शिवाजी महाराजांचो, छत्रपती संभाजी महाराजांचो अभ्यास हो सगळ्यांनी सदोदीत विद्यार्थ्यांनी करचो हें तेंच्या लागीं मागता आनी म्हाजी दोन उतरां सोंपयता. देव बरें करूं.
निवेदन एक दिवपाचें.
30 वर्सां जालो
फाटल्यान कित्याक रे?
1994 आतां कितें करपाचें?
हम्म.
बरें.
13 lakhs.